मंडळी, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती म्हटले की सत्यनारायणाची पूजा आलीच. मग सत्यनारायणाच्या पूजेला प्रसाद नको का? आपण आज छानपैकी सत्यनारायणाचा प्रसाद बनवणार आहोत पूजेचा. कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये सर्वप्रथम 1 चमचा तूप घालून ड्रायफ्रूट्स छान भाजून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये 1.25 पावशेर इथं मी रवा घेतलेला आहे, तो छान आपल्याला तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे तुपामध्येच. तूपही मी 125 ग्रॅमच घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही प्रसाद करताना सव्वाच्या मापानेच घ्यावा, तरच तो देवाला अर्पण होतो असं म्हणतात. रवा छान भाजत आला की त्याच्यामध्ये आपण गरम उकळतं दूध घालणार आहोत. मी दूधही इथं 1.25 ग्लासच घेतलेला आहे. सर्व काही सव्वाच्या प्रमाणात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं मी आता वेलची पूड घातलेली आहे. नंतर तळून घेतलेले आपण ड्रायफ्रूट्सचे काप आहेत. साखर आपल्याला अगदी शेवटी घालायची आहे. आणि इथं तुळशीची मी 2 पानं घेतलेली आहेत. कुठलाही प्रसाद करताना तुळशीला खूप मोठं महत्त्व आहे. तर आमच्या इथं प्रसाद बनवताना 11 किंवा 5 पानं घेतली जातात. तुमच्याकडे प्रसाद बनवताना किती पानं घेतात हे नक्की कमेंट करून मला सांगा. छानसा असा आज आपण इथं सत्यनारायणाचा प्रसाद बनवत आहोत. त्यामुळं मेजरमेंट जर तुमचं व्यवस्थित असेल तर प्रसाद छान होतो आणि मेजरमेंट व्यवस्थितच लागतं प्रसाद करताना. सर्व ज्या जिन्नस आहेत त्या आपल्याला इथं सव्वाच्याच प्रमाणात लागतात. रवा छान असा मोकळा झाला की आता आपण याला एक 5 मिनटं वाफवून घेणार आहोत. आता 5 मिनटं वाफवल्यावर बघा एकदम सुटसुटीत असा हा प्रसादाचा शिरा झालेला आहे. आता आपण एका काचेच्या भांड्यात काढून घेऊया. प्रसाद बनवताना योग्य ती काळजी घ्यायची. आता याच्यावर तुळशीचे मंजूळ आणि तुळशीची पाने ठेवून घ्यायची. मी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे 11 किंवा 5 पानं घेतली जातात प्रसादात ठेवायला. तर हा आजचा तुम्हाला सत्यनारायणाचा प्रसाद कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. 1.25 पावशेर रवा, 1.25 पावशेर तूप, वेलची पूड, ड्रायफ्रूट्स आणि 1.25 पावशेर दूध आपल्याला इथं लागतं आणि 1.25 पावशेरच साखर. तर प्रमाणबद्ध अशी ही रेसिपी आहे आपली प्रसादाच्या शिऱ्याची. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि खरंच तुम्हाला हा प्रसाद जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर गणपती विशेष आज आपण इथं छान प्रकारे बनवलेला आहे प्रसादाचा शिरा. तुम्हालाही शिऱ्याचा प्रसाद आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि छान राहा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद.